नमस्कार, knowledge tehi marathitun या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबर महिन्याचे पैसे महिलांना कधी मिळणार आहेत याबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलला म्हणजेच knowledge tehi marathitun या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा अपडेट घेऊया. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलद्वारे अशी माहिती दिली आहे की सर्व पात्र लाभार्थी महिलांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया उद्यापासून, म्हणजेच ही माहिती त्यांनी काल दिली आहे, म्हणजेच आज 10 ऑक्टोबर 2025 पासून सुरू करण्यात आलेली आहे. हे पैसे 2 ते 3 दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे. म्हणजे आधार लिंक्ड जो कोणताही बँक अकाउंट नंबर असेल त्या अकाउंटमध्ये सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. आता तुमचा प्रश्न असेल आमची eKYC झाली आहे, किंवा काही जणांचा प्रश्न असेल की आमची eKYC झाली नाही तर मग आम्हाला पैसे मिळतील का? हो, जर तुम्हाला मागील महिन्याचा निधी वितरित झाला असेल आणि तुमची eKYC झालेली नसेल तरीही तुम्हाला या महिन्याचा निधी मिळणार आहे, म्हणजेच या सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी अशी माहिती दिली आहे की महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. म्हणजे ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती eKYC करायला सांगण्यात आलेले आहे. पुढील 2 महिन्यांच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी eKYC पूर्ण करावी ही नम्र विनंती. इथून पुढे 2 महिने म्हणजे 10 ऑक्टोबर, 10 नोव्हेंबर आणि 10 डिसेंबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणींनी eKYC पूर्ण करावी अशी त्यांच्यामार्फत सर्व लाडक्या बहिणींना विनंती करण्यात आलेली आहे. तर आपला निधी आता 2-3 दिवसांमध्ये म्हणजेच 12-13 ऑक्टोबरपर्यंत मिळणार आहे आणि सर्व लाडक्या बहिणींनी eKYC 10 डिसेंबरपर्यंत करावी अशीही त्यांनी विनंती केली आहे. अशाच अपडेटसाठी आणि माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, सर्व गरजू आणि लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.